नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी बातमी. सरकारी कर्मचारी बाबत 31 ऑगस्टची मोठी बातमी. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य शासन सेवेतील अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आता राज्य शासनाकडून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहेत. अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाच्या सेवानिवयमानानुसार जनतेच्या हिताचा विचार करता मुदतपूर्व सेवानिवृत्तीची तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु या नियमाचे काटेकोरपणे पालन करण्यात येत नव्हते. परंतु आता राज्य शासनाकडून कठोर कार्यवाही करण्यात येणार असल्याची राज्य शासनाकडून देण्यात आलेली आहे. यामुळे आता अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना घरचा आहेर मिळणार आहे. मुदतपूर्व सेवानिवृत्तीचा नियम नेमका काय आहे? महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982, नियम 10(4 आणि नियम 65 नुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वयाच्या 50 आणि 55 वर्षानंतर अथवा सेवेच्या 30 वर्षानंतर कर्मचाऱ्यांची सेवेत राहण्याची पात्रता आजमाविण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. यानुसार जे कर्मचारी कार्यक्षम असतील अशाच कर्मचाऱ्यांच्या सेवा पुढे चालू ठेवण्यात येतात, तर अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या सेवा खंडित करण्यात येतात, म्हणजेच मुदतपूर्व सेवानिवृत्ती देण्यात येतात. शासन सेवेत अकार्यक्षम असतील अशा कर्मचाऱ्यांमुळे सेवा बजावत असताना कामामध्ये व्यत्यय, कमीपणा येऊ नये याकरिता राज्य शासनाच्या नियमानुसार कठोररित्या पालन करणे आवश्यक असल्याचे माजी प्रशासकीय अधिकारी श्री NP मित्रयोत्री यांनी सांगितले आहे. धन्यवाद.